झुमराचं फुल उमराचं, कळी चाफ्याची, लेक बापाची, राणी भरताराची. भरतार भरतार म्हणले नाही, वंजेला कधी गेले नाही, वंजची बैल झुंजेला आली, पिवळ्या खोलीत पितांबरीची घडी आणि रावांचं नाव घेते, रावांसाठी केलं रागाचं पाणी.
वा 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 वा, छान.
नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, पाटलांचं नाव घेते मी आले सासरी.
वा वा वा, छान छान छान.
स्वातंत्र्याचा दिन उगवतो पंधरा ऑगस्टच्या दिवशी, प्रल्हादरावांचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
हिरव्या साडीला काठ आहे जरतारी, गुरुरावांचं नाव घेते शालू नेसून भारी.
वा वा वा, छान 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 छान. अंगणी होती उंबर उमरीला बार, अंगणी होती उंबर उमरीला बार, विजयरावांनी साडी घेतली हिरवी हिरवी गार.